Maratha आंदोलक मनोज जरांगे पाटील हे मुंबईच्या आझाद मैदान येथे उपोषणाला बसले आहेत, कारण की मराठा समाजाला आरक्षण मिळावे ही त्यांची प्रमुख मागणी आहे. त्यामुळे अनेक दिवसातून ते प्रयत्न करत आहेत. मात्र ज्यावेळेस मनोज जरांगे पाटील हे मुंबईच्या दिशेने आझाद मैदानावर आले, त्याचवेळेस मात्र सरकारची डोकेदुखी वाढली. त्यामुळे मंत्रालयाच्या अंतर्गत हालचाली वाढल्या असून लवकरच काहीतरी निर्णय समोर येण्याची शाश्वती दिली जात आहे, अशी माहिती सूत्रांकडून समोर येत आहे. त्यामुळे मराठा समाजाला लवकरच एक आनंदाची बातमी समोर येईल अशी ग्वाही देखील दिली जात आहे. कारण की गेल्या अनेक दिवसापासून मात्र मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मात्र सातत्याने प्रयत्न करत असतात. अखेर शेवटी त्यांचा संयमाचा बांध तुटला आणि अखेर शेवटी ते मुंबईच्या आझाद मैदानावर मात्र उपोषणाला बसले आहेत. त्यामुळे सरकारच्या अंतर्गत हालचाली वाढल्या असून लवकरच एक निर्णय समोर येण्याची शक्यता आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात लवकरच म्हणजे 1 ते 2 दिवसात शासन लवकरच काहीतरी निर्णय काढेल अशी माहिती सूत्रांकडून समोर येत आहे.